नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपण बोलताना असं पटकन म्हणून जातो की हे आत्ताचं कलियुग आहे, ते सत्ययुग होतं, म्हणजेच महाभारत असेल, रामायण काळ असेल, तर तो सत्ययुग होतो, देवयुग होतो असं आपण म्हणून जातो. त्यामुळे आत्ताच्या काळात फरक असणार, त्या काळात फरक असणार आहे. आत्ताचं वागणं जे विचित्र आहे, नीतिशून्यता आहे, आचारशून्यता आहे, तर ती ह्या काळाशी सुसंगत आहे. तेव्हा असं नव्हतं, ते प्रत्यक्ष देवयुग होतं, सत्ययुग होतं, परमेश्वराने त्या भूमीवर अवतार घेतलेला होता असं आपण बोलून जातो. हे कितपत तथ्य आहे, आपण ते विचार केला तर कितपत तथ्य आहे ह्या सगळ्यामध्ये. महाभारत काळात वाईट गोष्टींचा, नीतिशून्य गोष्टींचा कहर झाला होता. तेवढी महाभारत काळात जेवढी कारस्थानं, कपट कारस्थानं झालेली आहेत, नीतिशून्यता झालेली आहे, जेवढी हिंसा झालेली आहे, तितकी कधीही आजवर झालेली नाही. जेवढी कपट कारस्थानं महाभारतात झाली, आपण सगळं वाचतो, पाहतो, ऐकत आलेलो आहोत, त्यानुसार त्या काळामध्ये कपट कारस्थानं किती झाली, स्त्रीची विटंबना किती झाली, द्रौपदीला काय वागणूक मिळाली, भर सभेमध्ये एका स्त्रीचं वस्त्रहरण झालं, पांडवांना त्या वारणावतामध्ये जिवंत जाळण्यात आलं, ते वाचले पांडव, त्यातून हा भाग वेगळा, पण वा-, पण जिवंत मारण्याचा, जाळण्याचा प्रयत्न झाला. अशी कितीतरी घटना सांगता येतील, कितीतरी ह्या आपल्या ज्ञात असलेल्या. पण यावर सगळं आपल्या लक्षात येईल की त्या काळात स्त्रीला पण काय मान होता, की स्त्रीची किती विटंबना झाली, किती वाईट गोष्टी घडल्या. मग ते देवयुग कसं म्हणायचं, सत्ययुग कसं म्हणायचं? आता रामायण काळातही रावणाने माता सीतेला पळवून नेलं. ही किती अनिती अनितीची गोष्ट आहे, ही किती वाईट गोष्ट आहे, निंदनीय गोष्ट आहे. त्यानंतरही सीतेविषयी निंदा नालिस्ती किती झाली. त्यानंतर सीतेच्या वाट्याला जे भोग आले ते का आले, तर लोकनिंदेमुळेच आले. म्हणजेच त्या काळालाही सत्ययुग कसं म्हणायचं आपण? म्हणजे तो काळही सत्ययुग ठरत नाही आणि महाभारत काळही सत्ययुग ठरत नाही. कोणताच काळ सत्ययुगाचा नसतो, सगळेच काळ हे सारखेच असतात. आज जसा सूर्य उगवतो, सूर्यप्रकाश आहे, तसं त्या काळात सूर्यप्रकाशाची लोकांना गरज होती. आज जशी हवेची गरज लागते लोकांना, त्या काळातही हवेची गरज लागत होती. आज जशी लोकांना अन्न पाण्याची गरज लागते, तशी त्या काळातही अन्न पाण्याची गरज होती. अन्न पाण्यावाचून लोक राहू शकत नव्हते, ते राहू शकत होते, हवेपासून राहू शकत होते, सूर्यप्रकाशापासून राहू शकत होते नाही. आज जशी सकाळ, दुपार, संध्याकाळ होते, रात्र होते, तशी तेव्हाही होत होती.
पृथ्वीचं जे कालचक्र आहे ते आज जसं आहे तसंच त्यावेळी फिरत होतं. पृथ्वी त्यावेळी सूर्याभोवतीच फिरत होती, उलटं चक्र होत नव्हतं. आणि आजही सूर्याभोवतीच पृथ्वी फिरते आहे. ह्या सगळ्या कल्पनेतल्या गोष्टी आहेत. आणि जर आपण अवतार म्हटलं <coughs> की रामायण काळात अवतार अवतार घेतला गेला, त्यानंतर महाभारत काळातही श्रीकृष्णाने विष्णूचं रूप धारण करून अवतार धारण केला, अवतार घेतला. तर आता जर त्या काळात महाभारत काळात जर अवतार अवतार त्यांनी घेतला की जन्माला आले, प्रत्यक्ष परमेश्वर जन्माला आले, तर मग तो काळ किती वाईट होता, तर सत्ययुग कसं होईल? परमेश्वर कधी जन्माला येतो? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, जेव्हा जेव्हा वाईट गोष्टी घडत असतात, सज्जन सज्जनांवर संकट येतं, तेव्हा तेव्हा परमेश्वर जन्माला येतो, परमेश्वर जन्म घेतो. मग म्हणजेच तो काळ खरंच तेव्हा धर्म धर्मभ्रष्टता आली होती का? धर्माला ग्लानी आली होती का? अनाचार दुराचार माजलेला होते का? तर सत्य हे खरंच असणार आहे, म्हणून तर परमेश्वराने जन्म घेतला असं म्हटलं पाहिजे. आणि मग आत्ता आत्ता परमेश्वर जन्म का घेत नाही आहे मग? मग म्हणजेच आता त्यापेक्षा वेळ चांगली आहे का? परिस्थिती चांगली आहे का? की आता अनाचार दुराचार तितका नाही आहे, धर्माला ग्लानी आलेली नाही आहे, म्हणून आत्ता परमेश्वर जन्म घेत नाही आहे असं आपण म्हटलं पाहिजे. बरोबर. बघा तुम्ही, महाभारत काळात जर परमेश्वर जन्माला ज जन्म घेतलेला होता, किंबहुना महाभारत काळात जर ईश्वराने अवतार धारण केलेला होता, तर मग तो चांगला काळ म्हणता येणार नाही, सत्ययुग म्हणता येणार नाही. आणि आत्ता जर परमेश्वर जन्माला येत नाही किंवा आलेला नाही असं म्हटलं आपण ह्या काळामध्ये, तर मग हा काळ त्या काळापेक्षा चांगला आहे, रामायण महाभारत काळापेक्षा हा काळ चांगला आहे असं म्हणावं लागेल आपल्याला. तात्पर्य मंडळी, अगदी खरं सांगायचं तर ह्या सगळ्या कल्पनेतल्या गोष्टी असतात. हे सगळं आपण ठरवतो. अवतार धारण केला, अमुक झालं तमुक झालं, हे सगळं आपल्या मनातल्या गोष्टी आहेत. आपण धारण करतो, आपण ठरवतो, आपण रचलेल्या आपण रचलेल्या गोष्टी आहे. तो जस तेव्हा जसा काळ होता, तेव्हा जसं माणसाचं वागणं होतं, आचरण होतं, तसंच आत्ताही आहे. फार मोठा फरक पडलेला नाही आहे. तेव्हाची नीतिशून्यता तशी नीतिशून्यता आताही माणसाकडे आहे. तेव्हा काही माणसांकडे असणारे चांगुलपणा, सज्जनपणा आताही आहे. तेव्हा तसं तेव्हा त्या काळात जसं धर्माचरण करणारे लोक होते तसे आत्ताही आहेत. प्रमाण कमी असेल पण आत्ताही आहे. आणि त्या काळात जसा दुराचार अनाचार होता तसा दुराचार अनाचार आत्ताही आहे.
म्हणजे केवळ पाच हजार वर्षापूर्वी, दहा हजार वर्षी होऊन गेले म्हणून आपण म्हणतो की ते सत्ययुग होतो. सत्ययुग जर म्हटलं, देवयुग जर म्हटलं तर त्या काळात वाईट गोष्टी कशा घडत होत्या? आणि वाईट गोष्टी जर नव्हत्या, घडत नव्हत्या, सत्ययुग होतं, सत्ययुगात देव कसे जन्माला येतील? ह्याचं कारण असं, यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येतं तेव्हाच परमेश्वर जन्म जन्म घेतो. म्हणजेच तेव्हा धर्मावर संकट आलेलं होतं म्हणून परमेश्वर जन्माला जन्माला आले होते. आणि आत्ता येत नाही त्याचा अर्थ काय? तर तेवढा दुराचार अनाचार नाही आहे का, असाही प्रश्न येतो. म्हणजेच या सगळ्या गोष्टींवर आपण कितपत गांभीर्याने घ्यायचं, ह्या गोष्टी सगळ्या घ्यायच्या हे आपण ठरवलं पाहिजे आणि याच्यावर आपण तारतम्याने विचार केला पाहिजे. आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे डोळसपणे बघितलं पाहिजे, डोळसपणे बघितलं पाहिजे, वस्तुनिष्ठ विचार केला पाहिजे, याचा वस्तुनिष्ठ आपण अभ्यास केला पाहिजे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.